एकाच घरात कमळ आणि तुतारी निवडून यावे असा फतवा राजेश इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेकडून काढल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला यावर आपला मत काय सर्वप्रथम ज्या उमेदवारांना निवडून देण्याची आव्हान या शाळेत शाळेतील एका मी एक तर म्हणतो नालायक शिक्षकांनी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपवर पाठवलेलं आहे ते एकदम चुकीचे आहे आता मी सोलापूरचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेना आणि जे राजकीय पक्ष मुसलमान समाजावर आरोप करत आहेत की हे मुस्लिम समाज वोट जिहाद चालवित आहेत जर आम्ही फक्त आमच्या उमेदवाराला मत द्या असं म्हटल्यानंतर तुम्ही वोट घ्या म्हणताय आता तुम्ही धडधडीत आपल्या विद्यार्थ्यांना धमकी देत आहे याचा अर्थ काय होतोय तुमच्या हा धर्मयुद्ध तर नाही ना तुम्ही म्हणताय धडधडीत या, या लोकांना या कोटे परिवारातील दक्षिण आपला उत्तरमध्ये उत्तरमध्ये महेश कोटे यांना महेश कोटे आहेत तुतारीवट शरद पवारांच्या गटाचे आणि हे आहे शिवसेनाच्या भाजपच्या भाजपच्या देवेंद्र कोटे आणि त्या लोकांना एकाकडे तुम्ही म्हणताय जा, जातीवादी पक्ष भाजपला मतदान करा आणि दुसरी ठिकाणी म्हणताय राष्ट्रवादीला मतदान करा म्हणजे लोकांना मतदातांना मतदान करणाऱ्या लो, लोकांना ते संभ्रमित करत आहेत याकरिता सर्वप्रथम ते शिक्षकाला बर्तर करा परंतु ज्या शाळेत शाळेतून हे उपद्रव निर्माण झालेला आहे त्या शाळेची मान्यता सर्वप्रथम रद्द करा हे राजकारण लोक आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी हे शाळे शैक्षणिक संस्थेचा दुरुपयोग करीत आहे या गोष्टीवरून सिद्ध होतोय म्हणून त्यांची शाळा काढून घ्या त्यांची शाळेची परवानगी रद्द करून घ्या अशी आम्ही ठाम आमची आँ, मागणी आहे ते दोन्ही पण शाळेचे संचालक मंडळावर आहेत उमेदवार असं आहे संचालक ते आहेत आणि ते शिक्षक त्यांच्या नोकर त्यांनी मालक जसं म्हटलं तसे ढोल वाजविणार आणि हे पहा एका बाजूने शिवसे शुशे, शिवसेनेतर्फे भाजपतर्फे देवेंद्र कोठे उभा असतो आणि इतर राष्ट्रवादीतर्फे महेश कोटे विचार करा हा महेश कोटे येऊ दे किंवा देवेंद्र कोटे सत्ता कोटे परिवारात राहायला पाहिजे ही यांची चर्चा मिळवण्याच्या साठी सत्ता मिळविण्याकरिता या दोन्ही काका पुतण्याने पक्ष बदलून एकाने मुस्लिमांना शिव्या द्यायचे दुसऱ्याने डोळे पुसायचे हे धंदे त्यांनी चालू केले आहेत का हे एक मुस्लिम म्हणून मी नाही सर्वसामान्य भारतीय मतदार सोलापूरच्या मतदार म्हणून माझ्या त्यांना प्रयत्न आहे काहीही होऊ दे सत्ता माझ्या परिवारात असायला पाहिजे असे महेश कोटे देवेंद्र कोटे यांच्या विचार तर नाही ना ते आम्हाला ब्लॅकमेल तर करत नाहीत ना ह्याचा विचार करायला पाहिजे आता देवेंद्र कोटेवर मुस्लिम समाज नाही हिंदू समाज देखील नाराज आहे कारण मागच्या वेळेला आणि परवा जे त्यांनी भाषण मुस्लिमाबद्दल विषारी भाषण केलेले आहे त्याला हिंदू समाजाने देखील पसंत केलेला नाही कारण सोलापुरातील हिंदू मुस्लिम एकोपा संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे इतर काहीही होऊ दे आम्ही मिळून राहणार हे आमच्या आमची संस्कृती आहे आमचा वारसा आहे एकीकडे आमचे कुर्बान हुसेन तर दु, दुसरीकडे मल्लप्पादैन शेट्टी शिंदे सारडासारखे चौघे प्रत्येक जातीच्या एक व्यक्ती या स्वतंत्रारखी पाचित देतो तेव्हापासून आम्ही मिळून आहोत आम्ही कदापि भांडण केले बा आपसात मतभेद केलेले नाही असे असताना मतभेद निर्माण करण्याचे काम भाजपवाल्यांनी केलं आहे आणि त्याला साथ देत आहेत राष्ट्रवादीचे महेश पोटी अनेक वेळा मी सांगत आहे भाजप शिवसेना हे आमचे खुले दुश्मन आहेत आमच्या समोर छातीवर वार करतात राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे आमचे छुपे दुश्मन आहेत ते आमच्या पाठीवर वार करतात आज महेश कोटेने सिद्ध करून दाखवलेलं हो आहे की ते आमचे छुपे शत्रू आहेत ते आमच्या पाठीवर वार केल्याशिवाय राहणार नाही यावेळी मी निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार करणार हा निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील करणार आणि शिक्षक उप शिक्षण कोटेवर ऑलरेडी एक गुन्हा दाखल झालेला आहे आता तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे एक गोष्ट सांगू का देवेंद्र कोटे असू दे महेश कोटे असू दे यांच्यावर एक नाही पन्नास आचारसंहित्याचे गुन्हे दाखल झाले तर यांना काहीही होणार नाही कारण सत्ता त्यांची आहे सत्ता त्यांची आहे आणि विशेष म्हणजे या सत्तेत बसलेले लोकांनी प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सर्व आपल्या मुष्टीत धरून घेतलेला आहे त्यांच्या आदेशाशिवाय आपले, आदेशा आपले निवडणूक निर्णय अधिकारी देखील काहीही करणार नाही हे माझा पूर्ण विश्वास आहे कारण ते कुठलीच कारवाई करू शकणार नाही तक्रार करणार तक्रार तर करणारच ते कारवाई होणार नाही या खात्री आहे परंतु तक्रार दाखल करणार कारण मला तर आहे ना सांगावा लागतोय सांगा, ना माझे आम सोलापूरकरांचं एक वैशिष्ट्य आहे कुठेही चुकलं कोणीही चुकलं तर सोलापूरकर शांत बसत नाही बोलून दाखवतो त्याचा विरोध करतो आज देखील मी जाहीरपणे उत्तरमध्ये महेश कोटे आणि मध्य मध्ये देवेंद्र कोठे यांच्या ओपन विरोध करत आहे हे एक काका छुपा दुश्मन तर पुतण्या आहे ना ओपन आलेला दुश्मन आहे या दोन्ही शत्रूंना दूर सारा असे मी समाजाला आव्हान करतो मुस्लिम समाजाला नाही समाज वेगळं धर्म वेगळं समाज म्हणजे हिंदू मुस्लिम सिख ईसाई हे सर्व मिळून समाज होत आहे उत्तर आणि मध्यच्या जनतेला काय सांगणार तुम्ही होशिया या छप्या आणि खुल्या दुश्मनापासून शत्रू पासून होशियार या दोन दोघांना त्यांच्या घरच्या रस्ता दाखवा ते दोघे पार्टी सोडून वेगळे वेगळे झालेले आहेत परंतु एकाच बंगल्यात राहतात त्यांना त्यांना त्यांच्या बंगल्यात सुख समाधानाने राहू द्या त्यांना सोलापूरच्या पुढं नवी पेठच्या पुढं पुर् कुठेही पाठवू नका हेच आव्हान मी करू बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद